नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण वझर येथे बबन रखमाजी मत्ते यांच्या डाळिंब बागेला भेट द्यायला आलेलो आहोत. का डाळिंबामध्ये त्यांनी चांगल्या प्रकारे आत्तापर्यंत उत्पादन काढलेलं आहे. तर आपण आता त्यांनी डाळिंबामध्ये काय काय, कुठल्या कुठल्या गोष्टी वापरल्यात, काय काय टेक्नॉलॉजीचा वापर केला आहे, हे आता त्यांनाच आपण विचारू. नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही आता हे डाळिंब लावून किती वर्ष झाले?
हे चौथं वर्ष आहे आणि तिसरा बहार.
तिसरा बहार.
हा.
आणि ही व्हरायटी कोणती आहे डाळिंबाची?
ही टिश्यू कल्चरची भगवा व्हरायटी आणि जैन इरिगेशनची टिश्यू कल्चरचे रोप आहे.
टिश्यू. अच्छा.
Tissue culture.
बरं, ही बाग लावायच्या आधी तुम्ही अशी तुमची दिशा ठरवली होती का? का पूर्व पश्चिम लावायचं का उत्तर दक्षिण लावायचं?
नाही, हे मी बऱ्याच बागाला भेट देऊन अभ्यास केला याचा की सूर्यतळ जर बाग असली तर पूर्वेकडून पश्चिमेकडून वाहणारे वारे पूर्वेकडे जाताना आपल्या बागेमधले बरेच रोगराई घेऊन निघून जाते.
हां.
त्याचा बागेला फायदा होतो आणि सूर्यप्रकाश पण मोकळा बागेवर पडतो.
आता तुम्ही हे जैन टिश्यू कल्चरवाल्याची तुम्ही लावलेले इथं, त्या दोन ओळीतलं आणि दोन झाडातलं अंतर किती आहे?
ह्या दोन ओळीतलं अंतर 14 फूट आहे आणि दोन झाडातलं 10 फूट आहे. एकरी 300 रुपये बसले. माझे पूर्ण बाग 2 एकर आहे. 2 एकरमध्ये 600 रुपये बसले.
600 बसलेले. बरं, मोठ्या प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रामध्ये तेल्याचा प्रादुर्भाव होतो, तर आपल्याकडं तसं काही प्रॉब्लेम आलाय का तुम्हाला?
तसं नाही वाटलं अजून. प्रॉब्लेम आला नाही, कारण माझी याच्या अगोदर बी एक बाग होती जी 10 वर्षे मी सांभाळली. तिच्यात मला त्याला कधी आला नाही. फक्त मर रोगाचा प्रॉब्लेम मला पहिल्या बागेमध्ये आला होता. पण आता शेत चेंज करून मी त्या शेतामध्ये ही बाग लावली, तिच्यात अजून तेलाचा काही नाही.
आता ही जमीन जर पाहिली तर तुमची एकदम हलकी जमीन आहे, त्याच्यामध्ये काय मुरमाड हलकी जमीन आहे.
मुरमाड हलकी.
तर ही जमीन डाळिंबासाठी योग्य आहे?
एकदम योग्य आहे, कारण की डाळिंबासाठी हलकीच जमीन लागते, ज्याच्यामुळं बागेला ताण बसतं आणि बाग लवकर ताणावर येते आणि बुरशीजन्य रोग कमी वाढतो.
अच्छा. तर जसं की बॅक्टेरियल ब्लाईट केले कमी येतं.
हां, हे कमी येते.
मग आता या 3 वर्षामध्ये तुम्ही छाटणीचा जो शेड्यूल आहे तुमचा तो कसा करता?
हां, छाटणी वर्षातून भाऊ 3 वेळेस करावं लागते.
अच्छा.
एक आपल्याला बहार धरती वेळेस छाटणी घ्यावं लागते. परत बहार धरल्यानंतर ज्यावेळेस पावसाळा तोंडावर येतो त्यावेळेस फळं मोकळे करावं लागते, फळाचे काटे काढावं लागतात आणि परत बाग तुटल्यानंतर एकदा वाळलेल्या काड्या वगैरे सगळं स्वच्छ करावं लागतं.
अच्छा.
बरं, छाटणीला जे मजूर वापरता ते आपल्या वझरमधले गावातले आहेत का बाहेर गावचे?
नाही नाही, सोयगावहून आणतो, औरंगाबाद जिल्ह्यात सोयगाव.
औरंगाबाद जिल्ह्यातून सोयगावून आणतात.
सोयगाव सोयगाव.
आणि ते प्रति झाड किती घेतात?
ते झाडाच्या वयानुसार घेते.
झाडाच्या वयाने
वयानुसार आणि त्यातल्या त्यात त्याची प्रत्येक छाटणीचा रेट वेगळा राहतो. फळ छाटणीचा रेट भाव थोडा जास्त राहतो.
जास्त आहे.
हा, काटे काढायचा वेगळा आणि डेव्हलपचा वेगळा.
आता पाणी व्यवस्थापनामध्ये तुमचं कसं आहे, म्हणजे तुम्ही ह्या भागात हे जे दिसायला आपल्याला ह्याचं पाणी तुम्ही कधी तोडलं होतं आणि मग पाणी कधी सुरू केलं होतं?
हां हां, याचं पाणी 1 नोव्हेंबरला तोडलं होतं आणि 14 जानेवारीला
सोडलं पाणी त्याला, सुरू केलं पाणी.
सुरू केलं. हां, 14 जानेवारीला पहिलं पाणी दिलेलं आहे मकर संक्रांतीच्या नंतर.
बरं. बरं, याला तुम्ही रासायनिक खताचं कसं ड्रीपद्वारे सोडता का कसं आहे?
नाही, दोन्ही पण. बागची म्हणजे छाटणी झाली, पहिलं पाणी देताना याच्या अगोदर त्याच्यात बेसल डोस दिला जातो.
हं.
बेसल डोसमध्ये मायक्रोन्युट्रिएंट किट असते 10-26-26 आणि शेणखत.
हं. आणि आता हे खत तुम्ही समजा इथं देता, इथंच देता ना?
हां,
आणि तिकडं ना तिथं त्या ड्रीपपाशी, म्हणजे दोन ड्रिपरवर तुम्ही खत देता.
त्या त्या ड्रीपपाशी. दोन ड्रीप आहे. हां, त्याच्या पहिले दोन लॅटरल.
आता तुमच्या लॅटरल पण दोन आहेत समजा, म्हणजे तुम्ही एका झाडाला चार जागेवर खत देता.
हां हां.
हं. आणि मग याला अजून जे FYM म्हणजे शेणखत आहे किंवा लेंडी खत आहे हे पण देतात.
शेणखत आहे ना, लेंडी खत आहे, शेणखत आहे आणि लिंबोळी पेंड आहे.
लिंबोळी पेंड पण दिलेली आहे.
हां,
लिंबोळी पेंडचा फायदा म्हणजे कसा आहे तुम्हाला काय?
लिंबोळी पेंडमुळं ते हे होत नाही, मुळ्याला गाठी बी होत नाही, निमॅटोडचा निमॅटोड कमी होते.
बुरशीजन्य, अच्छा, निमॅटोडचा अटॅक होत नाही. हम्म, हम्म, हम्म. त्याच्यानंतर हे तुमचं झालं पाणी व्यवस्थापन, खत व्यवस्थापन. आता तुम्ही हे एका झाडावर किती फळं धरलेले आहे?
मिनिमम 100 100च्या आसपास आहे.
100 फळं धरले. आणि फ्लॉवरिंग पासून समजा मार्केटिंग पर्यंत किती कालावधी लागतो?
त्या झाडाची साईज चांगली. हां हां, याला सरासरी जानेवारीमध्ये पाणी दिल्यानंतर ऑगस्टमध्ये बाग रिकामी होते. 7 महिने कंप्लीट जाते, 8व्या महिन्यात रिकामी होते.
हम्म. आणि मार्केटिंग कुठं करता?
मार्केटिंग आम्ही नाशिकला केडी चौधरी, केडी चौधरी.
केडी चौधरी यांच्याकडे करता. बरं, आता तुम्हाला इथून ट्रान्सपोर्टला ते परवडतंय का एवढ्या लांब?
परवडते, कारण की इथं आपल्या इकडे जवळपास मार्केटच नाही काय.
आणि रेट बी चांगले मिळत नाही.
रेट पण चांगले नाही, तिकडे रेट चांगली भेटते केडी चौधरीला.
आणि केडी चौधरीचं मार्केट म्हणजे कसं, त्याच्याकडे गेल्या गेल्या काय प्रक्रिया करतात ते?
केडी पारदर्शी मार्केट आहे ते.
अच्छा, म्हणजे हां,
केडी चौधरीचं पारदर्शी आहे. आणि विशेष म्हणजे आपल्याला ग्रेडिंग करायची गरज नाही, तिथं ग्रेडिंग मशीन उपलब्ध आहे.
अच्छा,
मशीनवर आपल्या फळाची ग्रेडिंग होती.
बेल्टवर ग्रेडिंग होती.
हां, ग्रेडिंग होऊन तिथं रेट पण चांगले भेटते.
मागच्या वर्षी तुम्हाला कितीचा रेट मिळाला?
मागच्या वर्षी हायेस्ट 160 रुपयाचा भेटला पर KG, 160 रुपये पर किलोचा रेट चांगल्या फळाला भेटला होता.
मिळाला होता. चांगला मिळाला होता भाव.
हां हां.
मग आपलं गेल्या वर्षी जे आहे, मागच्या वर्षी हे किती माल झाला होता सगळं?
मला नाही सांगता यायचं, पण उत्पन्न 6 लाखापर्यंत उत्पन्न झालं.
टन. हा, उत्पन्न. म्हणजे पहिल्या दुसऱ्या वर्षी समजा.
दुसऱ्या वर्षी, पहिल्या वर्षी 5.25 लाखात झालं होतं. पण गेल्या वर्षी थोडं हे झालं होतं, पाऊस जास्त होता आपल्या याच्या वेळेस, आपले श्रावण महिन्यामध्ये पाऊस जास्त होता, पावसाळा लागला आणि मग ते फळ फुगवणीला थोडं बुरशीजन्य आजार वाढले आणि फळाची साईज कमी राहिली, त्यामुळे माल कमी निघाला.
दुसऱ्या वर्षी. हम्म, हम्म, हम्म. पाऊस जास्त होता. हम्म. अच्छा. हे मार्केटिंगचं झालं. ह्या बागेमध्ये लक्ष द्यायला तुम्ही स्वतः आहेत का कसं आहे याचं नियोजन कसं?
नाही, माझं सगळं कुटुंब लक्ष देतं. बाबा आहेत, भाऊ आहेत, हा सगळे घरातले सगळे कुटुंब.
तुमचं सगळंच कुटुंब, तुमचे आई वडील, भाऊ,
भाऊ शेती करते जास्त करून, मग जॉब करून शेती करतो.
हा, जॉब करून शेती करतो. चला, तुम्हाला पुढच्या ह्या सीझनसाठी शुभेच्छा. आमचा जर हा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
नमस्कार.
हे पाहिजे, ही फळं अशी चांगली निघली.
घ्यायला ना तेच घ्यायला.
हा, घे घे.
हा, एडिट करताना हे बाय, इकडे पाय बरं.
मला आहे ना लॅपटॉपला एडिट करावं लागते.
हे दाखवा असं.
हा, असं डायरेक्ट जर व्हिडिओ सोडला ना मग हे होते, त्याला एडिट करावं लागतं.
होत नाही, त्याला एडिट करावं लागते. दाखवायसारखी फळं खूप आहेत.
हा हा.